तर Eknath Shinde आता आमदारांची बैठक घेणार आहेत. आमदारांसह मंत्र्यांना कडक सूचना देणार आहेत. विधानं करत असताना सावधगिरी बाळगा अशा स्वरूपाच्या सूचना करणार आहेत. कामांसंदर्भात शिंदे हे आढावा घेणार आहेत. आतापर्यंत जी वक्तव्य समोर आली होती त्यातनं अडचणीत आणण्याचंच काम अनेकांनी केलं होतं आणि त्यानंतर या महत्त्वाच्या सूचना. अधिक माहिती विशाल पाटील यांच्याकडे घेऊयात. विशाल, काय अधिक माहिती?
आणि आपल्याला माहिती आहे, शिवसेनेचे मंत्री असतील किंवा आमदार असतील यांची बेताल वक्तव्यांमुळे ह्या सगळ्या गोष्टींचा सामना जो आहे हा राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले Eknath Shinde यांना करावा लागतोय. आणि ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या आमदारांकडनं जी बेताल वक्तव्य येत आहेत किंवा त्यांचं जे वागणं आहे या बाबतीत पक्षाचीही बदनामी सातत्यानं होताना पाहायला मिळते. आपल्याला माहिती आहे, अधिवेशन काळात संजय संजय गायकवाड असतील किंवा संजय शिरसाट यांच्यामुळे शिवसेना पक्ष जो आहे हा टीकेच्या केंद्रस्थानी आला होता आणि त्याच अनुषंगानं आज Eknath Shinde हे त्यांच्या आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत, काही गाईडलाईन्स या त्यांना देणार आहेत, कशा पद्धतीनं तुम्ही वागलं पाहिजे किंवा कशा पद्धतीनं कोणत्याही गोष्टीवरती व्यक्त झालं पाहिजे याच्या बाबतीत मार्गदर्शन उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे करतील. आज ही आमदारांची त्यांनी बैठक जी आहे ही बोलवलेली आहे. त्याचसोबत ज्यांनी बेताल वक्तव्य याआधी केलेले आहेत त्यांच्या बाबतीत काय आचारसंहिता Eknath Shinde करतात हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. मात्र शिवसेनेच्या आमदारांच्या वागण्यामुळे आणि त्यांच्या बेताल वक्तव्यांमुळे महायुतीला महायुती अडचणीत येतेच, त्याचसोबत शिवसेना या पक्षाची बदनामी सुद्धा त्याच स्तरावरती होताना पाहायला मिळते आणि त्याच अनुषंगानं Eknath Shinde आता कडक पावलं उचलण्याची शक्यता आहे. त्यामुळेच आमदारांची बैठक जी आहे ती आज बोलवण्यात आलेली आहे आणि आमदारांना Eknath Shinde हे मार्गदर्शन करणार आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विशाल.